रामनगर माउंट कार्मेल सीबीएसई शाळेत क्रीडा स्पर्धा संपन्न. रामनगर येथील माउंट कार्मेल सीबीएसई शाळेत वार्षिक क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. तसेच नव्याने बांधण्यात आलेल्या हॉलचे उद्घाटन मोठ्या थाटात झाले. येथील सीबीएसई शाळेत सोमवार तसेच मंगळवार रोजी विविध क्रीडा स्पर्धा ठेवण्यात आल्या होत्या. सदर स्पर्धेत मीरा रोड मुंबई, कडगंजी गुलबर्गा तसेच शिवमोगा तसेच हुईन हडगळी तसेच बैलूर व रामनगर शाळा असे एकूण सहा शाळांचे क्रीडा स्पर्धा भरवण्यात आले होते. सदर स्पर्धेत शंभर मीटर, दोनशे मीटर, चारशे मीटर तसेच आठशे मीटर धावण्याची स्पर्धा तसेच क्रिकेट, थ्रोबॉल, व्हॉलीबॉल, खो खो अशा विविध स्पर्धा संपन्न झाल्या. याचबरोबर येथील शाळेच्या इमारतीवर नव्याने बांधण्यात आलेल्या मोठ्या हॉलचे उद्घाटनही यावेळी आलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळी स्पर्धा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने पालकवर्ग तसेच नागरिक उपस्थित होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून साऊथ आशिया येथील फादर डॉक्टर पियुष डिसोजा, कर्नाटक गोवा प्रविशन फादर सिल्वेस्टो डिसोजा तसेच रामनगर माउंट कार्मेल शाळेचे मॅनेजर जोखीम रॉड्रिगेस तसेच प्रिन्सिपल अंतोन सोज तसेच रामनगर ग्रामपंचायत अध्यक्ष शिवाजी गोसावी, उपाध्यक्ष श्रेया सावंत, सदस्य विनोद देसाई तसेच समाजसेवक अंथोनी जॉन सह अनेक मान्यवर उपस्थित होते.
ಮನೆ ಕಟ್ಟಿ ನೋಡು, ಮದುವೆ ಮಾಡಿ ನೋಡು. ಮದುವೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಮನೆ ಕಟ್ಟಿ ನೋಡಿ, ಹಾಲ್ ಕಟ್ಟುವಾಗ ಗೊತ್ತಾಗ್ತದೆ ಕಷ್ಟ ಉಂಟು ಅಂತ. Anyhow, on this occasion, we have wonderful events going outside, but we have also been blessed to have the inauguration of this beautiful, compact as well as vast auditorium. It was a dream for us, but it took almost eighteen years to complete the school building.